काय हरकत नाही. पण एक लक्षात घ्या तुम्ही, ज्या वेळेला ही लक्षवेधी आपण पुकारली त्यावेळेला विरोधी पक्षाच्या बाकावरनं सदस्य उभे राहून म्हणाले की ह्याच्यावरती चर्चा झालेली आहे, परत ती चर्चा तुम्ही का घेताय? त्या विनंतीचा मान राखत मी सदस्यांना सांगितलं तुम्ही उभे राहिलात म्हणून कंप्लीट करा, पण ह्यानंतर आपण ह्याच्यावरती चर्चा करणार नाही. सगळ्यांनी मान ऐका, सगळ्यांनी मान्य केलं. आणि प्रत्येक वेळेला आपल्या मनात कुठचं तरी थांबा जरा, प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी मांडायचं आहे म्हणून सगळे नियम बाजूला ठेवून प्रत्येक जण उठणार, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलणार, मी संधी देऊ शकत नाही. ऐका ऐका थांबा. नाना भाऊ, तुम्हाला ज्या स्थगन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो स्थगन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हतात. तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची, असं होऊ शकत नाही. राहू दे आता, चला ठीक आहे. कोणा मगाशा ऐका, थांबा जरा. लक्षवेधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचं आहे? एक कोण बोल
महोदय, नियमाची अशी पायमल्ली, एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
नाही, तेच चाललंय. कोण बोलणार आहे? विश्व चला जितेंद्र आव्हाडजी बोला.
अध्यक्ष महोदय, अरे नहीं बोलेगा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला
आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी एस एस सी मुसलमान आहेत, एस सी ख्रिश्चन आहेत, ओबीसी मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या आदेशाने, त्या आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे.
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
मी आ कुठे काढलाय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, सुप्रीम तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
नाही नाही, एक बसून घ्या, बसून घ्या. महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंटवरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही. पुढे चला, चला, लक्षवेधी क्रमांक चार कंटिन्यू करा.
हा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर शनी देवस्थान या देवस्थानमध्ये काही कर्मचारी यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी बनावट ॲप तयार करून बनावट क्यू आर कोड आणि बनावट पावती पुस्तक छापून प्रचंड ऑनलाईन भ्रष्टाचार करोडो रुपयाचा केलेला आहे. सकृत दर्शनी यातील काही यातील एका एका ॲपचे दोन लाखाच्या वर भाविक त्याचे सदस्य आहेत आणि अठराशे रुपये प्रति भाविक असा या याचा प्राथमिक खर्च आहे.
आपण स्थगन जेव्हा नाकारले त्यावेळेला कुठे होते ते सभागृहात? पण सगळे आपण सगळे नाकारल्याची घोषणा जेव्हा केली तेव्हा ते नव्हते, फक्त हे होते आपले वडेट्टीवार उभे राहिले, नानाभाऊ नव्हते.
अशा प्रकारे जवळजवळ शेकडो कोटीचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो आणि म्हणून शनी भक्तांकडून या बनावट ॲपच्या माध्यमानु माध्यमातून बनावट क्यू आर कोडच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो तुम्हाला,
हा निधी देवस्थानच्या तिजोरीऐवजी हा खाजगी लोकांच्या बँक खात्यात वर्ग झालेला आहे आणि म्हणून काही कर्मचारी पुजाऱ्यांच्या खात्यावर हा सर्व पैसा जमा झालेला असताना या ॲपच्या माध्यमातून करोडोचा घोटाळा या ठिकाणी दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो.
यामुळे देवस्थानचं उत्पन्नात मोठी घट झालेली आहे. शनी भक्तांची व देवस्थानची करोडोची फसवणूक यामध्ये झालेली आहे. सकृत दर्शनी मोठा भ्रष्टाचार झालेला दिसतो. तसेच ऑनलाईन पूजेच्या नावाखाली शनी भक्तांची मोठी लूट या कर्मचाऱ्यांनी आणि पुजाऱ्यांनी केलेली आहे. सदरची रक्कम ही शेकडो कोटीच्या वर आहे आणि म्हणून ही गंभीर बाब असून अशा ॲपसाठी आपल्याला धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून परवानगी घेणं क्रमप्राप्त आहे. तसंच विश्वस्त मंडळाचं त्या ठिकाणी ठराव घेणं आवश्यक आहे, परंतु अशा प्रकारचा कुठलाही ठराव घेण्यात आलेला नाही. याविषयी शनी भक्तांनी देवस्थान प्रशासन व पोलीस अध्यक्ष अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे.
वाचून दाखवू नका, तुम्ही प्रश्न विचारा पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, शनी देवस्थान हे एकमेव भारतामध्ये असं गाव आहे की त्या गावातल्या कुठल्याही घराला दरवाजा नाही आणि अशा देवस्थानमध्ये बनावट ॲप, बनावट क्यू आर कोड आणि बनावट पावत्या छापून करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे जागतिक दर्जाचं असलेलं देवस्थान वेळोवेळी अनेक तक्रारी वेगवेगळ्या संघटनांनी उपोषणं आंदोलनं यामध्ये केलेली आहेत. त्यामध्ये चुकीची बोगस नोकर भरती, वाहनं देवस्थानचे आठ आणि ड्रायव्हर त्याच्यावर एकशे पंच्याहत्तर, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात अनियमितता त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाकडून देखील झालेली आहे. आणि म्हणून एवढं जागरूक असलेलं देवस्थान, संपूर्ण देशाचं असलेलं हे श्रद्धास्थान, हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात अनियमितता वेळोवेळी ह्या देवस्थानमध्ये झालेलं आहे. अनेक मान्यवर मंडळी सातत्यानं शनी दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपलं हे हिंदूंचं देवस्थान एक श्रद्धास्थान याला बहरायचं असेल तर जे विश्वस्त मंडळांनी वेळोवेळी या ठिकाणी केलेला चुका त्याला जबाबदार आहे. आणि हा मोठा घोटाळा प्राथमिक त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाने तीन ॲपवर एक पत्र दिलं, त्याचा गुन्हा देखील अजून दाखल झालेला नाही, परंतु पंधरा ते सोळा बनावट ॲप त्यामध्ये आहे आणि करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी होऊन या दोषींवर कडक कारवाई व्हावी आणि वेळोवेळी अनियमितता या विश्वस्त मंडळाकडून झालेली आहे. वेळोवेळी आपण या सभागृहामध्ये हे मांडलेलं आहे, अनेक वेगवेगळ्या पक्षाच्या विचाराच्या संघटनांनी देखील. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की संबंधित बनावट ॲप, क्यू आर कोड आणि पावत्या पुस्तक छापून त्यांनी या ठिकाणी गुन्हे केलेले आहेत, करोड रुपये घेतलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि नसली झाली तर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करून हा शनिदेवावरती चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये असलेला विश्वास बाजूला जातो आणि म्हणून आपण लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
ठीक आहे, उत्तर घेऊया. चला उत्तर घेऊया.
धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय.